भाऊच्या धक्क्यावरती रितेश सरांनी घेतली जान्हवी व निक्कीची जबरदस्त शाळा. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रितेश सरांनी जान्हवी व निक्कीला चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. तर काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रितेश सर जान्हवीवर निक्कीवर प्रचंड रागावले आहेत आणि त्याचं कारण म्हणजे कॅप्टन्सी टास्कमध्ये त्या दोघींचा नसलेला सिरियसनेस. रितेश सरांनी त्या दोघींना असं विचारले की तुम्ही बिग बॉसला काही समजता की नाही, का हा तुमच्यासाठी निव्वळ एक टाइमपास आहे? कॅप्टन्सी टास्कमध्ये देखील तुम्ही असंच हसत हसत मजा करत खेळात आणि तुमची कॅप्टन्सी देखील तुम्ही सहजपणे अरबाजला देऊन टाकली. अरे कॅप्टन्सी म्हणजे काय मजा आहे का? काय टाइमपास चालू आहे का बिग बॉसच्या घरामध्ये की तुम्ही अशी सहजपणे कॅप्टन्सी कोणालाही देऊन टाकाल? आज तुम्ही अरबाजला कॅप्टन्सी दिली, उद्या तुम्ही तुमची ट्रॉफी देखील अरबाजला अशीच देऊन टाकणार का? काही सिरियसनेस आहे की नाही गेमचा? अशा शब्दात रितेश सरांनी जान्हवी व निक्कीला खडे बोल सुनावले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या मते जान्हवी व निक्कीला रितेश सर जे बोलले ते योग्य होतं का नाही हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच वीकेंडच्या डावच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.